तसं.
हा, म्हणजे ना अशा जर माळा लावल्या तर एकदम ओरिजिनल वाटेल, नाही का? असं बालाजी सारखं वाटेल.
4 वाजेपर्यंत जागा राहतो.
4 वाजे.
ओ, अन्न पाय किती, अन्न पाय किती बारीक झाला हा ना?
याला कडक डाएट म्हणतात.
नाही हो. अन्न बारीक झालं अन्नाचं पण शर्ट पातळ झालंय.
काय
अगं, मोठा आहे तो. तो पण मोठा आहे.
नाही ना, बारीक झालाय.
बारीक झाला.
बारीक झालं बघा, मध्ये गेली.
हात नाही आला.
डाएट खूप कडक आहे त्याचं. डाएट नाही म्हणजे करत तो, पण त्याचं जे खाणं आहे ना.
डाएट नावाचा, डाएट हा शब्द असं तुला अर्थच माहिती नाही.
ती काय रे, ती तेलात टाकून देते भाज्या फुल तेलात
डाएट.
ही पण तसंच आहे.
काकडी टमाटे खायचे होते असं काही राहत नाही.
हा, असं काय राहत नाही.
ती काय म्हणली, आपल्या व्हिडिओ तुम्ही डाएट बद्दल बोलू नका.
मेरा डाइट इन्होंने फॉलो नहीं किया, मैंने डाइट को अनफॉलो कर दिया.
तुम्हीच फॉलो नाही करत.
ते खूप छान आहे ग, ते खूप भारी आहे ग, खूप भारी आहे, मला खूप आवडलं.
तू डायरेक्ट नवीन घर झालं का?
किती छान आहे. नवीन नवीन हा वरती.
त्याला ना अशा फुलाचे हे लावायचे, माळी राहतात का अशा किंवा काय त्याच्यामध्ये
हा, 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 हा. खालून ना अशा गोल गोल माळी.
हा, तुम्हाला दाखवतो मी.
ठीक आहे. आणि हे महालक्ष्मीचं कुंकू आहे.
तिलाच व्हॉट्सअपला टाका.
हे बघ, असं.
दाखवा.
सत्यनारायणला वगैरे मध्ये फोटो.
ए, खूप छान आहे, खूप छान डेकोरेशन केलंय.
अहो, नकली हे बघा, हे जरी लावलं ना तुम्ही त्याला तरी चालेल.
असा माळा लावायचा.
हा ना, किती भारी आहे. राहुल, पाहि ना किती छान आहे. डायरेक्ट बालाजी वाटतंय, बालाजी.
हे ना सत्यनारायणच्या पूजेला करता येत असं.
हा.
आपण करू ना यावेळेस.
दाखव.
थांबा.
प्रसाद पण द्या.
हा, म्हणजे अशा खाली माळा जर लावल्या, एक मिनिट, क्लिअर का नाही दिसत?
तसं.
हा, म्हणजे ना अशा जर माळा लावल्या तर एकदम ओरिजिनल वाटेल, नाही का? असं बालाजी सारखं वाटेल. सत्यनारायणच्या पूजेला मम्मी असं करू शकते तू.
हे काय ते अगं, हे बघ.
हा ना?
इकडे इकडे पूजा, हे बघ, मधी सत्यनारायणाचा फोटो आहे हा, चेक कर, हे बघ. आणि इथून तुळशीची माळ लावलेली आहे आणि आपण हे पण लावू.
देवीचं, पद्मावती देवीचं.
नाही नाही नाही, हे महालक्ष्मीचं आहे.
महालक्ष्मीचं कुंकू कोल्हापूरचं.
आणि हे
प्रसाद घेऊन आली आहे पूजा, ऋतू, सर्वच फॅमिली आली आहे. <laughs> आणि किती सुंदर आणलंय बघा त्यांनी बालाजीची मूर्त. खूप भारी, मला खूप आवडली. खूप छान आहे ना? तुम्हाला पण आवडली असेल ना? मस्त आहे.
पहिल्यांदा तुलाच आली आहे, आता बाकीच्यांना उद्या देऊ. आता प्रसाद पॅकिंग केला, त्याच्यात मुरही म्हणे मुरमुरे नको घेऊ, तिथे जाईपर्यंत आखे नरम होऊन जातात.
पेढ्याचा आहे का ये?
नाही,
नाही नाही, बालाजीचा लाडू.
बालाजीचा लाडू.
ते सगळे लाडू भुगा होतो आणि नुसतं ते लय मऊ राहतं.
भुगा होतो ना.
तिथला प्रसाद खूप छान आहे, मला अजून आठवतो, आम्ही गेलो होतो.
तो भारी
खा ना तू थोडा.
भारी लागतो.
किती वर्ष झाले.
थोडा खाऊन पण ना.
तो इथं ठेव. ठेवू का इथं?
गणपती बाप्पाच्या इथं ठेव पायरीवर.
नाही नाही, बघ इथं ठेवा. दाखवू का 2 मिनिटं?
लगेच नका लावू.
तसं नाही का लावत नाही. हे बघ इथं.
पडणार नाही. हा, तिथं चूक नाही ना.
थोडीशी बारीक मारून घ्यायची नाही तर लावायची.
गणपतीच्या वरती ते बरोबर नाही वाटणार.
नाही, पण ते गणपतीचं
नाही, आता नवीन घरामध्ये लावू.
आता नवीन घरात लावू.
वरती नवीन घर झालं का एका ठिकाणी मी ना छान करल त्याला
हा, हा, हा. त्याला आहे ना असं गोल छोट्या छोट्या माया लावायच्या.
असे पायरीवर इथं ठेवा.
इथे पायरीवर ठेवा.
हा, म्हणजे पायरीवर मी उचलून घेईल ना.
हा, उद्या
पडल ना ते.
अगं नरम नाही, भुगा होऊन जातो, एकदम सॉफ्ट राहतो.
खूप छान लागतो हा.
लय भारी.
पातेले केवढे मोठे राहतात तिथं प्रसादाचे.
असा वास सुटतो.
वास तर लय भारी येतो.
लय वास सुटतो.
बापरे बापरे, पूर्ण आहे ना असा अर्धा किलोमीटरचा पूर्ण एरिया आहे का पूर्ण वासाने भरलेला राहतो.
असं वाटतं लगेच.
धरा तुम्हाला.
मोठी कढई असते त्याच्यात.
नाही, कढई नाही, डायरेक्ट ट्रे मोठे मोठे.
मोठी कडे नाही, तिकडे सगळे मध्ये ट्रे राहतात.
मोठे मोठे पातेले असतात.
म्हणजे एक एक जण आहे का 10-10 15-15 लाडू घेऊन जातात.
किती माहिती का अण्णा, 20 20 40 50 60 60 खिडक्या आहे प्रसाद वाटायला फक्त.
बालाजीचा प्रसाद खूप भारी.
60 खिडक्या.
म्हणजे असं समज पूर्ण एक बिल्डिंग आहे का फक्त प्रसाद वाटपसाठी वेगळी बिल्डिंग आहे तिथं.
आम्ही गेलो ना, पैसे ना ते रूम मध्ये ठेवता बघ, आता नाही तुम्हाला दिसलं.
हा. नाही आता.
आम्हाला पूर्ण बाहेर काचातून पैसा दिसायचा पूर्ण.
पैसे मोजायला.
कोण ते पैसे
हा, ते पाहिलं
मोजायला.
मोजायला आहे ना, तेव्हा मशीन नव्हतं, तेव्हा हातानेच मोजायचे.
हा, हाताने ए, आता पण ते हाताने नाही का बंडल बनवून ठेवता आणि मग मशीन मध्ये टाकता.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. रात्री पूजा ऋतू सर्वजण आले होते प्रसाद द्यायला मला. ऋतू आणि ऋतूचे मिस्टर दोघे गेले होते बालाजीला दर्शनाला, तर तिथून ते खूप छान मस्त सर्वांसाठी बालाजीची मूर्त घेऊन आले.
सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग.
आज मिस्टर फुलं आणि हार घालताय बाप्पांना. रोज मी घालते, पण म्हटलं चला आज तुमच्या हातानेच बाप्पांची पूजा करून घ्या, हार घालून घ्या. तर त्यांची चालू आहे पूजा. माझीही आंघोळ झालेली होतीच. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. चला मस्त सकाळ झालेली आहे. आजचा वार रविवार. माझी आंघोळ वगैरे झाली, चहा पाणी झालं आहे आता आमचा. आणि रात्री पूजा आली होती प्रसाद घेऊन, तर ते पण बराच वेळ बसले, गप्पा मारल्या आणि त्यानंतर मग ते पण घरी निघून गेले. तिथून पुढे काही शूट केलं नाही मी, डायरेक्ट झोपून घेतलं आणि सकाळी उठली आता. तर मस्त वातावरण आहे बाहेरचं, छान पावसाची बुरबुर चालूच आहे. श्रावण महिना लागल्यापासून पाऊस उघडलेलाच नाही, सारखी बुरबुर बुरबुर चालूच आहे आमच्याकडे. ऊन पण पडलं नाही 2 दिवसापासून. मिस्टर चहा आणि खारी खाताय.
या चहा घ्या.
घ्या घ्या. तुमचे केस खूप पांढरे झाले, परत आपण मेहंदी लावू केसांना.
सकाळी सकाळी ना हवा पण सुटली आहे आणि थंडी पण वाजते थोडीशी आणि आमच्याकडे लाईट पण गेलेलं आहे. तर घरात थोडासा अंधार झाला आहे म्हणून मग दरवाजाजवळच बसली आणि म्हटलं चला तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारू. सकाळची साफसफाई काम आवरायची असतात ना, मग मी गाऊन घालूनच सर्व काही आवरते आणि नंतर मग साडी नेसते. आणि आज मला बाहेर जायचं आहे लग्नासाठी, तर मग नंतर तयार होणार आहे मी, तेव्हा तुम्हाला सांगेल कुठे जाणार आहे. आणि थोडंसं तुमच्याशी बोलायचं होतं. कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला, पूजाला आपण साडी घेतली. तर पूजाच्या ज्या साडीबद्दल काही कमेंट आलेल्या आहे, तर बऱ्याचशा कमेंट चांगल्याच आहे, पॉझिटिव्ह आहे आणि 2-4 कमेंट निगेटिव्ह आहे. तर म्हटलं चला त्यावरच थोडंसं बोलते. काही ताईंचा काही गैरसमज पण झालेला आहे की खूप जास्त भारी साडी घ्यायची होती आणि काही साडी घेऊन आल्या. एका ताईंची कमेंट अशी होती की डोंगर पोखरून उंदीर काढला. <laughs> मला खरं तर कमेंट वाचून हसूच आलं होतं आणि थोडंसं वाईट पण वाटलं की आता आपल्याला जशी पाहिजे तशी साडी नाही मिळाली तर काही विलाज नसतो तिथे आपला, आपण मग दुसरी कोणतीही घेतो ना. आणि आम्हाला खूप जास्त भारी साडी घ्यायची होती असं काहीच नव्हतं. पूजाचं एवढंच असतं की तिला थोडंसं युनिक पॅटर्न घ्यायचं असतं. आता कोणताही कार्यक्रम असो, फंक्शन असो, ती सर्वांसारखं सेम सेम नाही घेत, तिला थोडंसं वेगळं काहीतरी घालायला आवडतं. पहिल्यापासून तिची एक सवय आहे, मला पण माहिती आहे. आता मुलींचं कसं असतं, जे ट्रेंडिंग चालू आहे ना तेच पाहिजे. आता आपलं कसं होतं, पैठणीच आपण काठापदराची साडी पैठणी नेसून डोहाळ्याचा कार्यक्रम करायचो. आताच्या मुलींचं कसं असतं, रील बघतात इंस्टाग्रामवर, हे बघ ते बघ, मग त्याच प्रकारचा मेकअप करायचा, तशीच साडी घ्यायची, अशीच घ्यायची, असं असतं पोरींचं. तर मग तिला थोडासा कलर आहे ना युनिक पाहिजे होता, म्हणजे थोडासा असा पिस्ता कलरमध्ये पाहिजे होता. तसा तिच्याकडे नाही पण आहे. आणि कांजीवरम सिल्कमध्ये डायमंडची बॉर्डर असलेली साडी तिला पाहिजे होती. ते पॅटर्न आमच्याकडे होतं सिन्नरला, महिन्यापूर्वीच होतं, आमच्या काही नातेवाईकांनी घेतलेल्या पण आहे त्या साड्या. तर मी तुम्हाला जमलं तर दाखवेल पण कशी साडी पाहिजे होती पूजाला. आता नाही मिळाली तर त्याच्यात दुकानवाल्यांचा म्हणजे शॉपवाल्यांचा काही दोष नाही, तो पॅटर्नच संपलेला होता, त्यांच्या दुकानामध्ये नव्हता आणि आमचाही काही दोष नाही की तो आम्हाला मिळाला नाही. आणि <clears throat> नाशिकला पण आम्ही गेलो होतो, काठेवाडमध्ये पण बघितल्या साड्या 10-10 हजाराला होत्या, एवढ्या महाग काही आम्हाला घ्यायच्या नव्हत्या, खरं सांगते तुम्हाला. आता त्या दिवशी मी बोलता बोलता बोलली की फक्त 3000 रुपयाची साडी आहे. फक्त 3000 म्हणजे खूप कमी रक्कम नाही आहे, जास्त आहे, मला पण माहिती आहे तेवढं, कारण 10 रुपयाची काय किंमत असते ती मला पण कळते. पण एवढंच की पूजाला साडी मी 5 ते 6 हजारापर्यंत घेणार होते, पण नाही मिळाली. म्हणून मग मी बोलली तिच्यासमोर बोलली की फक्त 3000ची आहे. तर तिचं काय असं नव्हतं की मला खूप भारी साडी घ्यायची, खूप महाग घ्यायची, असं पण तिचं काही नव्हतं. तर ती पण बोलली की जाऊ दे मम्मी, आपल्याला नाही मिळत आहे तशी साडी, तर मग बरी ही तुम्हाला सर्वांना आवडली तर मला पण आवडली. पूजाचं पण असं काही नाही की खूपच महाग घ्यायची किंवा खूपच भारी घ्यायची, एवढंच की तिला थोडंसं युनिक पॅटर्न आवडतं. आणि अजून एका ताईंची कमेंट आली होती की फक्त पूजाची आवड, पूजाची आवड असंच करत असतात आणि तुमची मुलगी काही प्रिन्सेस आहे का? तर खरंच सांगते तुम्हाला, प्रत्येक आईवडिलांना आपली मुलगी प्रिन्सेसच वाटती. कारण आपल्यासाठी प्रॉपर्टी, पैसा, जागा किंवा घरं, गाड्या ही खरी संपत्ती नाही. आपल्यासाठी आपली मुलं खरी संपत्ती असतात आणि आपल्या मुलांचा चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर आपला आनंद दुप्पट तिप्पटने वाढतो. तर हे मला कमेंट करून सांगा, खरं आहे की खोटं आहे, की मुलांची खुशी, मुलांचा आनंद महत्त्वाचा आहे. हां, असं नाही म्हणत की मुलं जे मागतील ते मुलांना द्याच, असं पण नाही. खूप जास्त वायफळ खर्च मुलं करतात त्यांना आपण करू द्यायचा हे पण नाही. पण ज्या गोष्टी लागतातच मुलांना, ज्या गरजेच्या आहेत त्या आपण देतोच. आणि पूजाला आता साडी घ्यायचीच होती, माहेरची साडी, सासरची साडी, सर्वजण सासरच्या लोक किंवा माहेरचे लोक तिला साड्या घेतील, आणतीलच कार्यक्रमाला, तो काही विषय नाही आहे. पण मग आता तिला जशी पाहिजे होती तशीच आम्ही बघत होतो. तिला पाहिजे म्हणजे तिने सांगितलं होतं पहिले पण व्हिडिओमध्ये की कांजीवरम पॅटर्न घ्यायचा आहे. पैठणी काही तिला घ्यायची नव्हती, नाहीतर पैठणीमध्ये बरेचसे कलर मिळतात, पण थोडे डार्क असतात ते, हिरवा पोपटी असे असतात. आणि तिला पैठणी नको होती, पैठणी पण तिला छान दिसली असती. मी तिला बोलली तू पैठणी पण घे. आता पैठणी पण बऱ्याचशा महाग राहतात, 2000पासून पुढे पैठणीला सुरुवात होते, पण ती नको बोलली पैठणी. तर ती बोलली की मला अशी थोडीशी पिस्ता कलरमध्ये आणि खूप जास्त भरलेली नको आहे, त्याच्यावर अशी बुट्टी नको आहे, जास्त सिल्वर कलर गोल्डन कलरची डिझाईन नको आहे, म्हणून मग तिला थोडी सिम्पल पाहिजे होती. तिला खूप भरलेली पण साडी पाहिजे नव्हती, म्हणून ती तशी कांजीवरम साडी सिल्कमध्ये घ्यायची म्हणत होती. आणि डायमंडची बॉर्डरवाली पाहिजे होती. आता मागेच आमच्याकडे आलेल्या होत्या त्या साड्या, डायमंडची पूर्ण अशी त्याला बॉर्डर असते, खूप दाट डायमंडची बॉर्डर होती, 4 पर्यंतच होत्या, खूप महाग नाही, 4-5 पर्यंतच त्या साड्या होत्या. पण आता संपल्या त्या साड्या. दुकानवाले पण बोलले की त्या साड्या होत्या पण तुम्ही लेट आले. आणि त्यावेळेस आम्ही बघितल्या होत्या, तर एवढ्या लवकर कोण साडी घेतं डोहळ्याची, आहे की नाही? त्यामुळे मग आम्हीच म्हटलो की आपण नंतर घेऊ. तर मग म्हटलं चला आता नाही भेटली तर त्याला काही करणार, त्यात ना आमचा दोष ना दुकानवाल्यांचा दोष. तर तरी पण ते पवाराचे शॉपवाले बोलले आम्हाला की तुमचा नंबर देऊन जा आम्हाला, आम्ही ते पॅटर्न मागवून घेतो तुमच्यासाठी. तर आम्ही त्यांना बोललो ठीक आहे मागवून घ्या, नंतर आली तरी आम्ही ती साडी घेऊन टाकू, दिवाळीला घालू, लक्ष्मीपूजेला याला वापरता येईल, नाही आता वापरता आली तर, हो की नाही. तर म्हणून मग आम्ही त्या साडीचा विषय सोडला, नाही भेटली. आता त्याच साडीसाठी आम्ही नाशिकला गेलो होतो, नाही भेटली. दुसरं काही आम्हाला युनिक भारी पॅटर्न घ्यायचं होतं असं काहीच नव्हतं, म्हणून मग आम्ही कांजीवरम सिल्क डायमंडची बॉर्डरवाली साडी शोधत होतो, नाही भेटली. तर इथेही बघितली 4-5 दुकानं, इथेही नाही भेटली. होत्या त्या साड्या पण संपल्या होत्या. बस एवढंच म्हटलं आज सांगून देऊ.
आणि अजून एक दोन ताईंच्या कमेंट्स आल्या की हिरवाच रंग पाहिजे डोहाळे जेवणाला, तर तुमचंही बरोबर आहे, हिरवाही रंग पूजाला छानच दिसला असता. तर म्हणून मग म्हटलं जाऊ दे आता, तिची इच्छा आहे पिस्ता कलर थोडासा हिरव्या शेडमध्ये थोडाफार असतो बघा, तोच कलर तिने घेतला. आणि तिची साडी खूप जास्त भारी पण नाही आहे, मी काही असं म्हणत नाही खूप जास्त भारी आहे, सिम्पल साधी सिम्पल साडी आहे, पण तिला आवडली ना, तिच्यावर छान पण दिसली. जेव्हा आम्ही तिला नेसून बघितली ती छान दिसली. आणि साडी खूप जास्त अशी गचगच भरलेली नाही आहे डिझाईनने, कारण तिला तशी लागतच नव्हती. तिला त्यावरती ज्वेलरी वगैरे घालायची ना, फुलांची काही आपली गोल्डन वगैरे ज्वेलरी असते, त्यामुळे मग खूप जास्त भरलेली पण नको पाहिजे होती. साधा सिम्पलच मेकअप तिला करायचा आहे, खूप जास्त ओव्हर पण मेकअप करायचा नाही, खूप जास्त तिला आवडत नाही मेकअप, म्हणून मग त्या पद्धतीने आम्ही साडी घेतली. अजून काही तुमच्या कमेंट्स असेल साडीबद्दल तर तसं मला सांगा. पण ज्या पण ताईंना आवडली त्यांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद, आभार. आणि ज्यांना आवडली नाही त्यांनीसुद्धा मला माहिती आहे मेसेज केले, खूप छान साडी आहे ताई, तर त्यांचेही खूप मनापासून आभार. आणि ज्या ताईंनी निगेटिव्ह कमेंट केला, दोन चारच ताईंनी केला, खूप जास्त ताईंनी नाही केला, तर त्यांचाही गैरसमज काढते आज. तर आम्ही काही डोंगर पोखरून उंदीर काढला असं काही नाही. आम्हाला खूप जास्त महागाची 10,000ची 15,000ची साडी घ्यायचीच नव्हती, 5-6पर्यंत घ्यायची होती, नाही भेटली, 3,000ची भेटली. त्यातच आमची पूजा खूप खुश आहे, तिला खूप आवडली. त्यावरती तिने ओढणी वगैरे काहीतरी घेतलेलं आहे अजून, तर नंतर तुम्हाला सांगू आम्ही, दाखवू पण मेकअप केल्यानंतर, बाकीचं काही नाही. तर ठीक आहे, चला म्हटलं आज थोडंसं बोलायचं होतं साडीबद्दल तर बोलली. आता साडी हा विषय म्हणजे प्रत्येक स्त्रीचा जिव्हाळ्याचा असतो. तुम्ही साडीचा व्हिडिओ सर्व काही बघितला. आणि हा आम्ही तीनदा मार्केटला साडी घ्यायला गेलो. त्या दिवशी मी म्हटलं नकोच व्हिडिओ शूट करायला, कारण मलाच ते बरं वाटलं नाही. आपण आधी नाशिकला गेलो साडी घ्यायला, नंतर पुन्हा पवाराच्या शॉपमध्ये पण आम्ही ऋतू, पूजा, आम्ही आईला घेऊन गेलो. आई नाही, कोण होतं आमच्यासोबत, कोण होतं, ऋतू, पूजा आणि मी गेली होती, जया होती, जया. तर आम्ही एवढे जण गेलो साडी घ्यायला, तेव्हाही आम्हाला साडी भेटली नाही. तर मी म्हटलं दोनदा आपण साडी घ्यायला गेलो, तेच व्हिडिओ आणि परत साडीचा व्हिडिओ टाकायचा, मला थोडंसं टेन्शन आलं, व्हिडिओ करू का नको, करू का नको. पण एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होते की ताई पूजाची अजून साडी घेतली का नाही, घेतली का नाही, दाखवा घेतली असेल तर, म्हणून आम्ही तो व्हिडिओ केला आणि तुम्हाला साडी फायनली दाखवली. नाहीतर पूजा बोलली होती मम्मी नको साडी दाखवायला, आता मी डायरेक्ट कार्यक्रमात साडी दाखवते. पण बोलली अगं नको, आपली फॅमिली आपल्या परिवारासारखी आहे, जाऊ दे, त्यांना सर्वांना आशा लागली आहे की तुझी डोळ्याची साडी बघायची आहे, तू कशी घेते, जाऊ दे आपण दाखवून देऊ, म्हणून आम्ही तुम्हाला ती साडी दाखवली, बाकी काहीच नाही. नाहीतर मग आम्ही तो व्हिडिओ पण करणार नव्हतो, साडी डायरेक्ट डोळ्याच्या दिवशी कार्यक्रमाच्या दिवशी दाखवणार होतो. तर आता कार्यक्रमाला 8च दिवस राहिले, थोडेच दिवस राहिले, 8-10 दिवस. मग कार्यक्रमाची तयारी चालू आहे त्यांची, जिथे करायचं आहे तिथे सर्व काही बुकिंग वगैरे करताय. तर पूजाचा डोळ्याचा कार्यक्रम खरंच नक्की बघा, खूप छान होईल. म्हणजे जसा असतो नॉर्मली तसाच होईल, असं काही नाही की खूप भारी पण होईल असं नाही, जसा सर्वजण करतात तसाच होईल. पण थोडंसं छान वाटेल तुम्हाला बघायला. तर चला म्हटलं आजचा व्हिडिओ छोटासाच आहे, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि अजून काही कमेंट असेल तर तसं सांगा. आणि चला आता आवरते पटापट आणि नंतर मग लग्नाला जायचं आहे, तर यापुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेल मी, तेव्हा तोही बघा.